सर, एक तक्रार प्राप्त आहे, काही तुम्ही राहायच्या यायच्या आधी या बंगल्याबद्दल काही साहित्य गेलेलं आहे, चोरीला गेलंय, कोण घेऊन गेलंय, काय सगळं तक्रार?
नाही बघा, मी स्पष्ट सांगतो, 2 महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब, आणि असं कुठलाही माहिती जे काही असा एस्टॅब्लिश्ड इन्फॉर्मेशन नाही आहे. एक्झॅक्टली काय माहिती आहे कोणाला म्हणजे बरोबर हे नाही आहे. त्या आधारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे. Because मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या बंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही जेव्हा इथे आलो, आमच्याकडे भरपूर साहित्य होतं, कारण मी 9 वर्ष राहिलेलो आहे जिल्हाधिकारी म्हणून, तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे हे आमच्या घरामध्ये झालं असेल. थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम, काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं. माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याचं कोणालाही काही माहीत नाही. शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेखची जबाबदारी, ते जबाबदार आहेत. मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही. ज्या ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे, त्याच्या मेंटेनन्सची, त्यांना सांगायला पाहिजे ना की आपण किती सामान आणले होते, त्याचं रेकॉर्ड कुठे आहे, ते कुठे गेला, हाच विषय आहे आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर.
म्हणजे सीसीटीव्ही सर, सीसीटीव्ही पण आपल्या इथं लागलेले आहेत, मग त्याच्यामध्ये ते
सर, पण विद्युत विभागाने जे आहे
नाही, ठीक आहे ना, मी त्याच्या एक चौकशी करून नक्कीच माहिती देतो.
नाही, पण सर, विद्युत विभागाने जे आहे ते इतर साहित्य आणि इतर साहित्यासाठी 20 लाखाची निविदाची प्रक्रिया सुरू केली आहे.
पण सेफ
नेमकी ती प्रक्रिया जी आहे ती इथलं साहित्य गेलं म्हणून केली का नवीन साहित्य घेतायत?
निविदाची प्रक्रिया असा नवीन नवीन नाही, ऐका ना, नवीन नवीन आता मी जेव्हा मी जॉईन झालो असा कुठलाही असा सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि 20 लाखच्या निविदा, ते मी विचारतो नेमके काय त्यांनी 20 लाखचं सामान घेतलं. मी हे सगळे चौकशी
हाच सर प्रश्न तुमच्यावर अपेक्षा आहे पुणेकरांची की ही पारदर्शकता पाहिजे ना.
हां हां
हे म्हणतात विद्युत विभागाची जबाबदारी नाही, महापालिका भवन म्हणतात आमची नाही.
ते मी करतो बरोबर. बघा कसं आहे, इथे आपल्या प्रशासकीय कामकाजमध्ये बरेच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे.
नेमकं या सगळ्या प्रक्रियेत हा.
हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला, ते मी करतो बरोबर.
Okay sir, thank you.